हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. साडीमधील सुंदर आणि ग्लॅमरस लुकसाठी साडीवरील ब्लाऊजही तितकाच सुंदर असावा लागतो. नवीन साड्यांवर त्याच त्याच पॅटर्नचे ब्लाऊज शिवले तर हवा तसा लुक येत नाही. युनिक आणि एलिगंट लुकसाठी तुम्ही कॉलर स्टाईलचे ब्लाऊज शिवून घेऊ शकता. कॉलरचे ब्लाऊज तुम्हाला कॉटनच्या साड्यांवर, सिंपल साड्यांवर अधिक शोभून दिसतील. लग्न समारंभात घालण्यासाठी किंवा ऑफिसवेअर लुकसाठी सुद्धा हा ब्लाऊज खूपच सुंदर दिसतो. कॉलरचा गळा असेल तर तुम्ही थ्री फोर्थ स्लीवचे पॅटर्न शिवू शकता. बंद गळ्याच्या पॅटर्नमध्येही तुम्हाला एकापेक्षा एक डिझाईन दिसून येतील. चांगल्या टेलरकडून आपल्याला हवे तसे पॅटर्न तुम्ही शिवून घेऊ शकता. जर तुम्ही स्लीवलेस ब्लाऊज घालत असाल किंवा तुम्हाला घालायला आवडत असेल तर अशा प्रकारचे हॉल्टर कॉलर नेकचे ब्लाऊज तुम्हाला मॉडर्न आणि स्टायलिश लुक देतील. पार्टीवेअर साड्यांवर असे ब्लाऊज तुम्ही वेअर करू शकता. कॉलरच्या ब्लाऊजला प्रिन्सेस कटचे पॅटर्न जास्त शोभून दिसते. या ब्लाऊजच्या पॅटर्नसोबत जर तुम्ही सिंगल पदर पिन केला तर तुमचा लुक अधिक सुंदर दिसेल. ब्लाऊजचे डिझाईन साडीचे कापड आणि क्वालिटी पाहून निवडा. कॉलर पॅटर्नमध्ये तुम्ही नेटसुद्धा वापरू शकता, ज्यामध्ये एलिगंट आणि खूपच मॉडर्न लुक तुम्हाला मिळेल. कॉलर स्टाईलचे ब्लाऊज शिवण्यासाठी तुम्ही अभिनेत्रीचे लुक देखील फॉलो करू शकता. तसेच हुक न लावता चैन लावण्याची आयडिया देखील खूप मस्त आहे, ज्यामुळे ब्लाऊजला नवीन लुक देखील येईल. जर तुम्हाला डिझायनर हेवी वर्कमध्ये ब्लाऊज हवा असेल तर कॉलरवर तुम्ही वर्क देखील करून घेऊ शकता. कोणत्याही लग्न समारंभात किंवा कार्यक्रमात तुम्ही असे हेवी वर्कचे कॉलरचे ब्लाऊज ट्राय करून युनिक लुक नक्कीच मिळवू शकता. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.